तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत असा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण घेऊया या धुक्यातल्या आंबोलीचा अनुभव. तर चला मग माझ्यासोबत या प्रवासात तुम्ही पण सामील व्हा.
तर मंडळी, ह्यो माझो पहिलो अनुभव असा आंबोलीतलो, जो तुम्ही माझ्यासोबत जगताय. तर आंबोली ह्या सुप्रसिद्ध थंड हवेचा ठिकाण असा, ह्या तुमका सगळ्यांका माहीतच असतला. त्याबरोबरच पावसात स्वर्गनगरी होऊन जाता. अशाच या स्वर्गनगरीत आपण आज प्रवास करूया आणि हेचो आनंद घेऊया.
जाऊ ते एसटी जाऊ नये.
मित्रांनो, सगळ्यांच्या डोळ्यात बसण्यासारखा दृश्य म्हणजे ही धुक्यातली आंबोली. खराच मंडळी, प्रत्येकाने एकदा तरी अनुभव घेऊकच होयो. डोंगरातून येणारे हे झरे निर्मळ गंगेसारखे कोकणात वाहत जातात आणि आमच्या कोकणातल्या शेतकऱ्यांचे साथीदार बनान जातात. समुद्रान पाठयलेलो गार वारो ह्या सह्याद्रीच्या डोंगररांगात एक हिरवळ जीवनदान घेऊन येता तो या धुक्याच्या रूपात आणि पसरता तो या डोंगररांगात आणि बरसता तो आमच्या कोकणात.
मंडळी, आम्ही पहिल्यांदा आमका वाटेत गावलेल्या धबधब्याक व्हिजिट करतो. तर बघू शकताय, अतिशय सुंदर असा असा. तर बघू शकताय तुम्ही, अतिशय अविस्मरणीय असा दृश्य असा धबधब्याचा. मंडळी, आता आम्ही जातो आंबोलीतल्या प्रमुख धबधब्यात, जिथं खूप गर्दी असता. तर बघू शकताय. आणि साक्षीचा आमच्या पहिलाच अनुभव असा आंबोलीतलो. तर मंडळी, आता आम्ही मुख्य धबधब्याकडे पोहोचलो. तर तिथं धबधब्याकडे वरती जाण्यासाठी 20 रुपये तिकीट असतात. तर पहिल्यांदा त्या काढूया, नंतर वरती जाऊया.
पैसे स्टॉप तिकीट काढा. तर पाऊस लागलो त्याच्यामुळे आम्ही भिजलो जराशी, जराशी नाही जास्त. तर नुकतीच आम्ही पूर्वीच्या वसाकडे इलो. आता भूक लागली आहे, त्याच्यामुळे आता गाड्यावरचे वडापाव आणि चाय पितो, कारण की चायची तलब इल्लेली आहे पाऊस लागान गेल्यामुळे. त्याच्यानंतर इसलो परिसर फिरान घेऊया आपण. तर इसर आता आम्ही बसलो.
काय वडापाव, कांदा भजी, मॅगी.
मस्त आहे ना चाय. तर आत्ताच आम्ही नाश्ता केलं आणि चला मग तर इसर थोडंफार परिसर फिरान घेऊ. आंबोलीचो लोगो तयार केलेला असा तर मी तुमका दाखवत आहे. तर आता आम्ही लो महादेवगड पॉइंटला आणि भयंकर पाऊस असा आज आणि सगळीकडे धुक्याचं वातावरण झालेलं असा. तरी सर नवीन काय काय यांच्यानी पॉइंट आपणाक बघण्यासारखे बनवून ठेवलेले असतात, तर बघूया पुढे जाऊन. तर फायनली आम्ही पोहोचलेली असो आणि खाली सगळ्या धुक्या धुक्या झालेला असा.
काय रे, अरे वर चढायचं नसतं.
चल जाऊया चढ आता. कंटिन्यू काय. अरे एवढे उन्हाळ्यात अरे अरे
बावले मोठ्या.
तर मंडळी, आजच्या आंबोलीतले स्पॉट सगळे कवर झालेले असतात. तर उद्याच्या व्लॉगमध्ये आपण भेटाया कावळे सात पॉईंटला. सो सगळ्यांनी आठवणीन व्लॉग बघा. तर मंडळी, आजचो ह्यो आंबोलीचो धुक्यातलो प्रवास संपलेला असाच. तर मंडळी, उद्या भेटाया एक नवीन व्हिडिओ घेऊन एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.
हे नाही बहीण, जरा मुतखड्याचा त्रास जातो आता.